हे बघा, काय कोणती चहा आहे दाखवा जरा.
कडक.
हे बघा,
कप थोडेसे.
कडक चहा. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग चालू झाला भाऊ, काही वाकडं तिकडं बोलू नका.
नाही बाबा.
ब्लॉगमध्ये दक्षता बाळगून बोलावं लागतं. हे बघा, इकडे आपले सामने सुरू आहेत वरती आणि इकडे आहे पूर्ण जंगल. आम्ही आलोत यवतमाळ येथे खेळायला. चला आपण जंगलात काय काय विशेष पाहण्यासारखं, जंगलात काही नसतं पाहण्यासारखं, पण आपला एक मित्र तिकडे वाट पाहतो, आपला साई. तर मित्रांनो पहा जंगल कसं किती घनदाट आहे. तर मित्रांनो पहा घनदाट जंगल आहे आपला. आवाज द्या रे, आवाज आहे का? हा दिसले दिसले, ठीक आहे. तर ते बघा. तर मित्रांनो हे बघा, आलोत आपण आपल्या साई त्यांच्याकडे. इकडे बसून आहेत ते एकदम सावलीत आणि प्रचंड ऊन आहे. महाराष्ट्रात विदर्भात असं खूप ऊन असतं एकदम. आणि तुम्हाला मी दाखवतो केसुलाचं झाड. याच्यावर एक रीलसुद्धा बनवली आपण इंस्टाग्रामला. इंस्टाग्रामला फॉलो नक्की करा, Pusadkar Adi या नावानेच यूट्यूब चॅनल आहे आपलं. ठीक आहे. अच्छा हे घर आहे वाटतं. ठीक आहे. हे बघा, हे आहे, हा आहे, हे आहे केसुलाचं फूल. आणि विपरीत म्हणजे दिवसात हे फुलतं, यासाठी फार विशेष महत्त्व आहे याला. म्हणजे उन्हाळ्यात फुलणारं एकच फूल आहे जंगलात. आणि बंजारा समाजाचं असं म्हणजे जे धर्मगुरू आहेत संत सेवालाल महाराज, ते म्हणून गेलेत की गोरून केसुला नाही फुलायू, बरोबर नाही रे? म्हणजे विपरीत परिस्थितीत हा समाज फुलेल, म्हणजे विपरीत परिस्थितीत हा समाज काहीतरी उल्लेखनीय कामगिरी करेल असं संत श्री सेवालाल महाराजांचं म्हणणं होतं. आणि हा फुल किती सुंदर असतो पाहून घ्या फक्त. याला आपण असं पळसाचं फुल म्हणतो आणि बंजारा समाजात केसुलाचं फुल म्हणतात. बघा किती सुंदर आहे ना. आणि खाली सुद्धा फुलोरा पडलेला आहे याचा. हे बघा, हे बघा कसे बसलेत.
मित्रांनो, ही परिस्थिती असते आमची व्हॉलीबॉलच्या मॅचेस
व्हॉलीबॉलच्या सामन्यांमध्ये असे असतात दिवस.
पण असे ठिकाण भेटल्यावर जरा बरं वाटतं.
हो छान आहे ना. चला आपण आता जंगल सफारीवर निघालेलो आहोत.
गंधर्व
हे बघा इकडे पण आहे केसुलाचं झाड.
तिकडे चल, तिकडे तिकडे ते बघ, ते तिथे
कुठे? हो रे, तिकडे घनदाट आहे.
तिकडे चांगलं
चला चला दोस्तांनो,
सुटते हो.
मागे मागे नका राहू, सगळ्यांनी सोबत मिळून पुढे जा असं. चला तर आपले ब्लॉग्स तुम्ही कंटिन्यू पाहत चला आणि कसे वाटतात ते कमेंट करून कळवायला सुद्धा विसरत नका जाऊ. पहा इथे तर आता थंडगार आहे, इकडे बसलो ना आपण, फक्त खाली पाहून चला.
इथे झोपतोच सरळ मी सरळ झोपतोच इथे
हो
पानांच्या खाली आहे.
का किती थंड आहे रे इकडे खरंच.
अरे हो, अप्रतिम
तर बघा हे खाली साप वगैरे असू शकतात बरं. <laughs> अप्रतिम,
अप्रतिम काय जागा आहे भाऊ,
खरंच छान जागा आहे, सुंदर आहे, घनदाट आहे आणि इतकं ऊन आहे ना.
काय घनदाट सावली आहे इथं. खूप.
आता इथून पुढे उन्हाळ्याचे दिवस सुरू झाल्यानंतर आहे ना ब्लॉगिंगला पण.
पण हे कशाचा प्रकार आहे भाई?
हे काय हे का कॅनलचं आहे ना हे?
हे आपलं चॅनल आहे ना भाऊ आपलं, चॅनलचा हद्दा आहे.
अच्छा, कॅनलसाठी आहे ते. असं
खडू खोपच्या आहे. हो का?
काय माहित दिले असणार पिल्ले वगैरे ते. हे इकडे आहे, इकडे ये ये ये. कुठून आले जंगलातून? ये इकडे इकडे, घाबरू नको.
जंगल में शेर.
शेर हळू हळू हळू. पाण्याच्या शोधात असणारी. बघा कुठेच पाणी नाही आहे इकडे आता सध्या. कंडिशन इतके भारी, दुष्काळ, कधीही दुष्काळ पडू शकतो विदर्भात, शेतकऱ्यांचं मरण असतं.
दुष्काळ, दुष्काळात 13वा महिना चालू झाला इथं.
हो, हे बघा हे काय उपद्व्याप करतायत.
500 रुपयाची शर्यत जंगी लूट आहे.
हळू रे हळू,
हा जर इथे वरपर्यंत चढला नाही आहे, सॉरी मित्रांनो, कॅन्सल केलं मी,
चढलाय. कॅन्सल. 500 रुपये जिंकला असतो तो. हे बघ काय सोपं आहे चढणं.
कॅन्सल केलं मित्रांनो मी. कुठे चढायचं आता?
बस झालं रे, त्यांना हात कापले जातात बरं, माहित आहे का त्या पानांना, असं वाटतं मला. हो <laughs> हो, धारदार असतात ते एकदम.
चिवून टाकू रे कापलेले हात. तर मित्रांनो हे आपला गोलू आहे.
आपल्याकडे शेल्याची खूप आवश्यकता असते हो ना रे साई? विदर्भात शेला खूप गरजेचा आहे.
खूप गरजेचं आहे, खूप तावडो आहे इकडे.
खूप खूप ऊन आहे इकडे एकदम भयंकर. उतर उतर उतर, चला ग्राउंडवर जाऊ.
ये पाय टाकायला
तर मित्रांनो हे बघा, इकडे आहे गोळ्याचा गाडा, इकडे आहे गोलू आणि इकडे आहे साई.
गोला.
ह्या गोला. तर आता गोळा आईस कोण खाऊ घालणार आईस गोळा ते ठरवत आहोत आम्ही. साईकडे ते म्हणजे बाकी आहे पेनल्टी 30 रुपयाची.
कसली?
80 21,000 रुपयाचं फायनल मारलेलं आहे त्याने क्रिकेटचं. तर 30 रुपये, 21,000, 30 रुपये,
30 रुपयाचा सवाल आहे. थोडी 21,000 भेटले ना दादा, 11 जण 21,000.
21 मिळालेच असणार. तर आपण आईस गोळा खाऊ आणि खूप चालतं.
काऊन बाहेरचे प्लेअर मॅच बी नाही काय?
आपल्या संघात कर्णधार नाही.
आपला व्हायरल झाला, मॉनिटाईज झाला चॅनल, त्याची तर काही पार्टी दिली नाही.
नाही नाही, इकडं बघू आपण.
आपली खूप मेहनत आहे त्याच्या मागे.
खूप मजा येते भाई पण खायला. आम्हाला 3 डिश द्या बरं. 10ची आहे ना?
20 का?
हा बापरे, 20 का?
20 20 20 60 आता नाही, मी नाही आहे
60 बरं 30 तू टाक ना, 30 मी टाकतो. 30 तू टाक, 30 मी टाकतो. काय क्या तुमने हालात बदल दिए, जज्बात बदल दिए भैया.
बाता जमा दिए भैया तुमने.
हम 30 पे इसको कैसे वैसे गाड़ रहे थे, तुमने मेरे को भी गाड़ दिया अभी 30.
Dish that is the that is गोला आईस.
ये डिश किनका है? काला खट्टा कौन सा है?
वो होली का कलर नहीं ना?
होली के कलर गाल पे लगाओ इसके.
और खोबरा खिसा है क्या?
तर मित्रांनो आपण छानपैकी आता पाहूत कसं बनवतात ते.
हे बघा, एवढ्या तळपत्या उन्हात असं कशी वाट पाहत आहे ते, कधी बनणार कधी बनणार. आजचा व्लॉग आपला मजाक मस्तीचा व्लॉग आहे, इन्फॉर्मेटिव्ह असं काही नाही. So enjoy. हे बघा आले. अरे थांब बाबा, थांब ना, थांब जरा. हा एक गोळा आला.
हे घ्या रे भाई.
कसं आहे सांग रे,
असा आहे.
कसं आहे सांग जरा. चांगलं आहे, टेस्ट मस्त आहे.
असा आहे, असा.
उन्हात तर खूप बरं वाटतं.
थंड लागलं.
थंड लागलं पोटात. आता काय खायचा विचार सुरू आहे तुमचा?
जेवण बनवलंय म्हणते मग.
जेवण बनवलेलं आहे का तिकडे?
जरासं
जाऊ आधी आपण खाऊ. तर मित्रांनो, या पाकडक उन्हामध्ये आनंद आता हा एकदम मस्त छानपैकी. आणि आमच्या विदर्भात खूप ऊन असतो भयंकर. आता 45 डिग्री सेल्सिअसपर्यंत जाणार. पुसद शहरात, यवतमाळ, पुसदमध्ये जास्त असतं.
ऊन नाही लागलं पाहिजे त्याचं हे आहे टोटका आहे, काय म्हणते त्याला?
नाही ते काय नाही, हे येणं जास्त ऊन लागतो माहित आहे का?
आता छेंडीतच सावलीतच बसायचं ना आपण.
हो, छेंडी सावली, ठीक आहे. तर मित्रांनो हे बघा, हे आहेत सध्या महाराष्ट्रात तोडीफोडीचं राजकारण करणारे सगळ्यात युवा नेतृत्व. एकही संघातले, कुठल्याही संघातले खेळाडू ठेवले नाही भाऊ तुम्ही.
युवा म्हणल्याबद्दल धन्यवाद.
युवा म्हटल्याबद्दल धन्यवाद. हो तुम्ही युवा हो रे रणजित, पण तोडाफोडीचं राजकारण आता कोणी शिकावं यांच्याकडून.
गजूभाऊ सोबत काही दिवस राहिलेला आम्ही.
<laughs> म्हणजे त्यांच्याकडून शिकले का तुम्ही हे गुण असे? चांगले चांगले गुण, तुम्ही चांगल्या गोष्टी शिकता. हो, आम्ही नाही केली, इकडून आहे सुरू.
आवतान द्यायचं आणि म्हणायचं जेवण संपलं.
<laughs> चला जेवायला जायचं, चला चला. तर मित्रांनो हे बघा, ही पंगत आमची. आणि आज गजानन महाराज प्रगट दिन असल्यामुळे बेसन भाकर असं जेवायला इकडे मंडळाकडे. हे बघा काय काय अरे सांग ना मेन्यू जरा, कढी वगैरे. ठीक आहे. गजानन महाराज की हा, चालू द्या. हे बघा, वरण, बेसन, ठेचा, त्याच्यावर तेल, एक कढी आणि भाकर. तर मित्रांनो हे बघा, ही चप्पल लपवली होती अमितची, आणि अमित तिकडे आहे. अमितने बॉल पकडलेला आहे, कोणाला खेळू देत नाही. जोपर्यंत माझी चप्पल सापडणार नाही म्हणतात तोपर्यंत कोणालाच खेळू देणार नाही. तिकडे तुम्हाला सीन दाखवतो. तेव्हा ते बॉल कोणाला देत नाही तिथे. ए काय झालं रे? ए काय झालं, काय झालं, काय झालं? तुझी समस्या काय आहे नेमका?
एक मिनिट चालू रखा.
नेमकी कोणी हे घे चपला तुझ्या, त्या त्या बोनीने लपवून आला म्हणून मी घेऊन आलो माहित आहे. पकडा पकडा मारा, पकडा इकडे त्याला. थांब थांब मित्रांनो, इतक्या लोकांना थांबवून ठेवलं होतं त्याने. हे बघा, काय अमित साठी दोन शब्द.
चप्पल चोरीचा आरोप माझ्यावर.
आणि चोरली मी नव्हती, याने चोरली होती बरं, मी आणली. ए, खोटे आरोप लावायला, याने चोरली होती याने.
बाबा, तुला मी सांगितलं.
बोनी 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 सर, याने तू चोरली होती ना?
हमरे बाबा थांब. ए, मी चोरली का?
मग अरे तू ठेवली होती तिथं. चला, लागली भांडण. काय सुरू आहे? एक्सरसाइज. हे बघा, ओपन जिम, ओपन जिम. जा जा, मॅच आहे तुझी.
चल रे.
हे बघा.
ये हमारा भोनी सर है, ये हमारे भोनी सर है.
महामानव.
ये क्या हो रहा है?
हे आम्हाला
पावरी हो रही है.
पावरी रे, पावरी काय रे ते?
ये क्या हुआ असं?
एक्सरसाइज आहे ही.
असं का?
असू दे. हो, तर हे बघा मित्रांनो, सामना सुरू आहे इकडे. चला चला, कमान. हे बघा, 2 पॉइंट दाखवतो तुम्हाला मी सामन्याचे. <laughs> राईट बॉल, राईट बॉल इतक्या वरचा सोडून दिला. तर मित्रांनो, आजचा असा हा आपला व्लॉग. हे बघा, ग्राउंड सुरू आहे आणि आजचा असा आपला व्लॉग फार काही विशेष नाही, फक्त चला आपली भेटीगाठी होते, बोलणं गिलणं झालं आणि बऱ्याच काय मजेशीर गोष्टी. हा मसोल्याचा संघ, मसोल्याचे प्लेयर फार उत्कृष्ट खेळतात आणि हा कुरुळीचा संघ. तर आता इकडे सामने सुरू आहेत आणि संध्याकाळपर्यंत फायनल होईल. संध्याकाळी आपण जाणार परत घरी. आणि आपल्याला इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करा, त्याच्यावर आम्ही रील्स वगैरे टाकणं सुरू केलेलं आहे आता, हो की नाही रे? चांगले चांगले रील्स टाकतोय आम्ही आता. तर हळूहळू प्रोग्रेस होत आहे. तर लवकरच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त शेअर करा. ठीक आहे, लवकरच भेटू नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you. चला चला.
बंजारा पुसद.
वा, बसून बसून कोण बसलं?
सर.